हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर रांगोळीवरून तुम्हाला समजलंच असणार आहे आणि ऑफकोर्स थंबनेलवरून तर समजलंच आहे, आजचा शिवराय स्पेशल असा ब्लॉग झालेला आहे. Shivjaynti निमित्ताने मी ब्लॉग घेऊन आलेली आहे. ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, शिवरायांच्या नावाची छानशी अशी सिम्पल बट स्वीट अशी रांगोळीने सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि कोणताही सण असो आणि रांगोळीशिवाय तो अपूर्णच असतो, हो की नाही? तर माझ्या शिवबाचा सण आहे, माझ्या शिवबाचा जन्मदिवस आहे आणि त्या दिवशी सणासारखा सेलिब्रेट होणार नाही असं तर होणारच नाही, हो की नाही? तर बघा, रांगोळीने सुरुवात झाली, रांगोळी सुंदर झाली काढून. आणि आता मी शिवबासाठी मस्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी छानसं डेकोरेशन करत आहे. आणि माझं हे सिम्पल बट स्वीट असं डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर हे बघा, सगळी फुलांची सजावट करत आहे आणि कितीही करा माझ्या शिवबासाठी कमीच असतं आणि कमीच आहे, कारण त्यांची महती, त्यांचं कार्य, त्यापुढे आपण कितीही त्यांच्यासाठी करा सगळं काही कमीच वाटणार आहे आपल्याला. पण तरी होता होईल तेवढं Shivjaynti अशा पद्धतीने आम्ही घरी साजरी करत असतो. तर चला, आता Shivjaynti कशी साजरी करतो, कसं डेकोरेशन करतो हे तर शेअर केलंच. त्यानंतर हा माझा शिवबा, माझा शिवबा म्हणता येणार नाही, शिवबांची उपमा खूप मोठी आहे, त्यामुळे <laughs> माझा वेदांत असंच म्हणेल मी. सो आता तुम्ही बघितलंच की वेदांतसाठी शॉपिंग केलेला जो कुर्ता होता तो तो वेअर करत आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत त्याच्या स्कूलला जाण्यासाठी. सकाळी सकाळी साहेब मस्त असे लवकर उठलेले आहे आणि रेडी होत आहेत, कारण की खूप एक्सायटेड आहे तो स्कूलला जाण्यासाठी. तसा तर तो प्रत्येकच कार्यक्रमात भाग घेत असतो, पण त्याला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रिलेटेड काही कार्यक्रम असेल ना, त्यावेळेस तो खूपच एक्सायटेड असतो. सकाळी लवकर उठलाय आणि किती शहाण्या बाळासारखं बघा ना, स्वतःच्या हाताने स्वतः तयार झालेला आहे. आणि माझा गोडसा शिवबा कसा दिसत आहे ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा, घरातच आमचं झेंडा फडकवण्याचं काम चालू आहे आणि त्याच्या पप्पांनी छानसं त्याला चंद्रकोर अशी काढून दिलेली आहे. चंद्रकोर शिवाय आपला अपूर्णच आहे, हो की नाही? जो काही शिवाजी महाराजांचा पेहराव असतो तो अपूर्णच आहे. पण माझं म्हणणं आहे की फक्त आपल्या मुलांना पेहराव करूनच छत्रपती शिवाजी महाराज कसे असतात हे न दाखवता त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कहाण्या सांगा, त्यांची महती सांगा, त्यांचं महत्त्व सांगा. हे मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खरंच सांगावंसं वाटणार आहे. तर चला, आता आम्ही सगळं रेडी होऊन निघालेलो आहोत. आणि तुम्ही म्हणाल हे दोन दोन शिवबा काय गाडीवरती, तर एक माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे त्यामध्ये आणि एक वेदांत. तर आम्ही आता वेदांतच्या स्कूलला पोहोचलेलो आहोत आणि स्टेजवर तुम्ही बघत असाल वेदांत झेंडा फडकवण्याचं काम वेदांत काही सोडत नाही. घरातून निघाल्यापासून त्याला महाराजांचा झेंडा फडकवण्याचं अति उत्साह असा वाटत होता. सो चला आता आपण बघूया की कसा कार्यक्रम सेलिब्रेट झाला आहे स्कूलमध्ये. तर छानसा असा कार्यक्रम सेलिब्रेट झाला, वेगवेगळे परफॉर्मन्स झाले आणि शेवटी फोटोशूट होऊन कार्यक्रम तिथे संपन्न झाला छानपैकी. आणि त्यानंतर आम्ही घरी आले. घरी आल्यानंतर छानशी पुन्हा फ्रेश झाले. माझी भाची स्वरा हिला पण घेतला आणि आता आम्ही निघालेलो आहोत नाशिक रोड येथील Shivjaynti उत्सव बघण्यासाठी. सो तो पण उत्सव तुमच्यासोबत सगळा काही शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप नका करू.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदन जयसुत अष्टप्रधान जयसुत न्यायालंकार शशिराशिशास्त्र राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
तर चला, वेदांची घोषणा देऊन झालेली आहे. I hope तुम्हाला त्याची घोषणा आवडली असेल. आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि आत्ताच व्हिडिओला करून द्या लाईक. तर आजच्या व्हिडिओमधून मला थोडंसं बोलावंसं वाटतंय, ते म्हणजे आता तुम्ही म्हणाल की तू पण तर जयंती साजरी करायला गेली आहे ना, किंवा अशा पद्धतीची जयंती साजरी करतात त्यामध्ये तू पण तर सहभाग घेतलाच आहे ना. पण मी हा एक समाजाचा भाग आहे आणि मला माझ्या शिवरायांवरती खरंच अभिमान आहे. त्यामुळे मी त्यांची जयंती साजरी करण्यासाठी किंवा त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथपर्यंत आलेली आहे. पण इथे आल्यानंतर माझ्या मनामध्ये काही म्हणजे प्रश्न किंवा काही विचार आले, ते तुमच्यासमोर व्यक्त व्हावे असं मला वाटलं. मला ही सगळी जयंती बघून म्हणजे आपण अशी जोरदार महाराजांची जयंती साजरी करून खरंच महाराजांच्या प्रति कृतज्ञता किंवा आभार व्यक्त करत आहोत का?
कारण आपल्याला ना आपल्याला इतके मन मोकळेपणाने जगता येते आहे ना आज, ते फक्त ना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. त्यांनी म्हणजे खूप काही सहन केलं आहे आपल्यासाठी. आज सोन्याचा दिवस आपण पाहत आहोत ना, तो फक्त आणि फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच, हो की नाही? पण आपल्याला मिळालेल्या या स्वातंत्र्याची किंवा हा जो सोन्याचा दिवस आज आपण बघत आहोत त्याची खरंच आपल्याला किंमत आहे का? एकदा विचारा आपल्या मनाला. फक्त मोठ्या मोठ्या जयंत्या साजऱ्या करूनच महाराजांप्रती आपण खरंच आभार व्यक्त म्हणजे करतोय का? तर असं करून नाही चालणार. जे आपल्या Maharashtra त घडतंय ना, तर ते पाहून महाराजसुद्धा म्हणत असतील, यासाठी खरंच म्हणजे स्वराज्य घडविले का मी? महाराजांची नेहमी शिकवण होती, स्त्रियांचा आदर करा, मान सन्मान करा, आपली संस्कृती जपा. फक्त Shivjayanti ला कपाळी चंद्रकोर आणि नऊवार नेसूनच आपली संस्कृती जपता येते का? तर असं नाही आहे. आजकालच्या मुलींना मी स्पेशली बोलेल की आजकालच्या मुलींचा पेहराव वगैरे बघून खरंच असं वाटतं की कुठे चालली आपली संस्कृती, कुठे ठेवून म्हणजे नेऊन ठेवतायत आपला Maharashtra, असं वाटायला लागलेलं आहे. आणि माणूस माणसाकडे बघण्याचे जो दृष्टिकोन आहे किंवा एक माणूस एका स्त्रीकडे कोणत्या नजरेने बघतोय, किंवा आता Maharashtra मध्येच काय अख्ख्या भारतामध्ये ह्या घटना वारंवार घडतायत. कोणत्या घटना हे तुम्हाला पण माहिती आहे. मी आता माझ्या तोंडाने बोलून नाही सांगत तुम्हाला, पण तुम्हालासुद्धा समजत असेल की मी कोणत्या विचारांवरती बोलते किंवा कोणत्या प्रकारांवरती बोलते, संस्कृतीविषयी बोलते. सो माझं इतकंच असं मला असं जाणवलं तिथे गेल्यानंतर की खरंच आपला जो भारत देश किंवा आपले Maharashtra तले लोक आहेत ना, Shivjaynti वगैरे फक्त साजरी करण्यापुरतीच साजरी करतात, पण जे विचार आहेत ना महाराजांचे, ते त्यांनी खरंच आत्मसात करायला हवे. आपली पुढची पिढी यावरतीच अवलंबून असणार आहे. जसं आपण वर्तन करणार तशी आपली पुढची पिढी वर्तन करणार आहे, असं तरी मला वाटतं. लोकांची संख्या गोळाच्या गोळा होऊन एकाच ठिकाणी सगळेजण जमा होऊन महाराजांची जयंती इतकी जल्लोषात साजरी करतात, पण एकमेकांचे विचार कधी घेतात का? एकमेकांचे विचार कधी म्हणजे एकमेकांना सांगतात का? मोठमोठ्या जयंत्या साजऱ्या करून खरंच काही साध्य होणार नाही असं वाटतं. महाराजांचे जे विचार आहेत ना, ते आपल्या विचारसरणीतून, आपल्या वागणुकीतून, आपल्या संस्कृतीमधून आपण दाखवले पाहिजे. म्हणजे जे आपले महाराज आपल्याला अजूनही वरतून बघत असतील ना, तर त्यांना आपल्या Maharashtra वरती म्हणजे गर्व फील झाला पाहिजे की खरंच ह्यासाठी मी स्वराज्य घडवला होता, ना की ह्या मोठ्या मोठ्या जयंत्या, ह्या मोठे मोठे बर्थडे सेलिब्रेशन करून त्यांना काहीही आनंद होणार नाही आहे. आपल्या वागणुकीतून, आपली संस्कृती जपून महाराजांना जेवढा आनंद होईल ना, तेवढ्या मोठ्या मोठ्या जयंत्या साजऱ्या करून मुळीच त्यांना आनंद होणार नाही, असं तरी मला वाटतं. महाराजांची जयंती साजरं करणं म्हणजे काय? फेटा घालणं, गॉगल घालणं, गाडीवर मोठ्या मोठ्या घोषणा देणं किंवा हे बॅनरबाजी करणं, DJ लावून म्हणजे त्या साऊंडवर नाचणं, याला म्हणतात का आपली संस्कृती? किंवा याला म्हणतात खरं बर्थडे सेलिब्रेशन? किंवा याला म्हणतात महाराजांप्रती आदर व्यक्त करणं तर मुळीच नाही. मला तरी असं वाटतं की आपली संस्कृती ही आपल्या सणावारामधून, आपल्या राहणीमानावरून, आपल्या बोलण्यावरून, पेहरावावरून आपल्याला आपली संस्कृती जपता आली पाहिजे आणि ती आपणच जपली पाहिजे. तेव्हा कुठे आपण आपल्या पुढच्या पिढीला या सर्व काही गोष्टी देऊ शकू आणि समजून सांगू शकू. महाराजांचा इतिहास हा खूप लुप्त होत चालला आहे. आता कुठे छावा मूव्ही झाली, त्या छावा मूव्ही बघून फक्त तेवढ्यापुरतंच रडणं, काय वाटतं तुम्हाला? तेवढ्यापुरतं रडणं खरंच योग्य आहे का? किंवा त्यांनी जे आपल्यासाठी बलिदान केलं आहे ना, तर ते न रडता, न डगमगता आपण त्यांचं बलिदान कसं व्यर्थ जाणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे आणि आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे असं मला वाटतं. खूप सारं बोलले असेल तर खरंच मनापासून माफी मागेल, पण मला आज खरंच Shivjaynti निमित्ताने माझे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचावेसे वाटले. आणि महाराजांचे जे विचार आहेत त्या विचारसरणीवर जर आपण चाललो ना, तर आपली संस्कृतीला गालबोट लागणार नाही असं मला वाटतं. कारण की बाहेरचे लोक येऊन, विदेशातले लोक येऊन आपली संस्कृती आत्मसात करताय आणि तिथे जाऊन त्यांचा देश घडवत आहे. तर का असं करू द्यायचं? आपली संस्कृती आहे, आपणच जपली पाहिजे. आणि याचा मला अभिमान वाटतो की आपली संस्कृती विदेशातील लोकांना इतकी आवडते आहे की ते स्वतः आत्मसात करतायत आपली संस्कृती. आणि आपण काय करतोय ना, फक्त सणवारालाच अशा गोष्टी करायच्या का, किंवा म्हणजे जयंतीलाच वगैरे अशा गोष्टी करायच्यात का? तर नेहमी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या रोजच्या रुटीनमध्ये सुद्धा आपण या छोट्या मोठ्या गोष्टी आपण करू शकतो. आपल्या मुलांना म्हणजे संस्कार लावू शकतो, जेणेकरून पुढची पिढी ही अगदी सुंदर आणि अशी छानशी जीवन त्यांना जगता येणार आहे असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं बोलले असेल, काही चुकीचं बोलले असेल तर खरंच मनापासून माफी मागते. आणि नाशिक रोडची ही Shivjaynti तुमच्यासोबत शेअर केली, कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जास्त काही बोलले असेल तर मनापासून माफी मागते. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक कमेंट्स करायला विसरू नका.